आजच्या काळात जिथे swiggy, zomato, ola, uber सारख्या ॲपवर काम करणारे हजारो तरुण शहरं चालवत आहेत. आतापर्यंत यांना पार्टनर म्हणत कंपन्या त्यांच्या हातावर कामाचा मोबदला टेकवून मोकळ्या व्हायच्या, अधिकार मात्र काहीच नाही. आता मात्र कंपन्यांनी असं करणं शक्य होणार नाही. दिवसभर उन्हात, पावसात, ट्रॅफिकमध्ये धावपळ करणाऱ्या या वर्कर्सना कोणताही ठोस विमा ना पेन्शन ना कोणतीही कायदेशीर हमी मिळते. आता मात्र गिग workers देखील कामगार ठरणार आहेत, त्यांना देखील कामगारांचे अधिकार मिळणार आहेत. ते कसे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय Awaz मराठी. कंपन्यांना त्यांच्या टर्नओव्हर मधून काही रक्कम गिग वर्कर्सच्या विमा पेन्शन फंडात टाकावी लागेल. हे करायला कंपन्यांनी सुरुवात केली होतीच, पण आता ते कायद्याच्या चौकटीत असल्यामुळे बंधनकारक होणार आहे. तसेच नवीन कायद्यानुसार कमी पगार देण्यासाठी कंपन्यांकडे लिखित कारणं असणं गरजेचं आहे आणि ओव्हरटाईम केला तर दुप्पट पैसे मिळण्याचा नियम गिग सेक्टरलाही लागू होण्याची शक्यता वाढली आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोग्य आणि संरक्षण. म्हणजे अपघात झाला, जखम झाली किंवा वय वाढल्यानंतरही तुम्हाला संरक्षण मिळणार. सरकार आता स्वतंत्र गिग workers डेटाबेस तयार करणार आहे, म्हणजे कामगारांची नोंद आता थेट सरकारकडे असणार आहे. आणि हो, जर तुम्ही 40 वर्षांच्या वर असाल तर तुमच्या कंपनीने तुमचं वर्षातून एकदा मोफत हेल्थ चेकअप करून देणं आता बंधनकारक करण्यात आलंय. महिला कर्मचाऱ्यांसाठी यात मोठं पाऊल उचललं गेलंय. आता महिलांना कोणत्याही क्षेत्रात आणि अगदी नाईट शिफ्टमध्येही काम करण्याची परवानगी असेल. कंपनीला मात्र त्यांच्या सुरक्षेची आणि प्रवासाची पूर्ण जबाबदारी घ्यावी लागेल, ही अट देखील असणार आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर हे नवीन कायदे जुन्या क्लिष्ट पद्धती बंद करून डिजिटल आणि सोप्या पद्धती आणत आहे. अपॉइंटमेंट लेटर देणं आता प्रत्येक कंपनीला सक्तीचं झालंय, त्यामुळे कामगारांची फसवणूक आता टळणार आहे. तर हे आहेत नवीन भारताचे नवीन कामगार कायदे. यामुळे नोकरदारांना सुरक्षा मिळेल आणि कंपन्यांनाही काम करणं सोपं जाईल. यातील कोणता नियम तुम्हाला सर्वात जास्त फायदेशीर वाटला आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.